हॅलो, बोल ना. गावातच आहे. येतो ना, येतो ना लगेच. हा, कुठं जायचं आहे? बरं बरं, करीन ना, करीन ना. शॉपिंगच करायची ना, करू करू. हा, तुला जे लागेल ते घे बिंदास. हा, येतो मी. बरं बरं, हा ठीक. सचिन, अय मी काय म्हणतो, इथंच बसा, मी जरा जाऊन येतो, मला काम आहे जरा. हा? तू काय कर माहिती का, कुठे इकडे तिकडे हिंडू नको. हा, तुझं झालं ना घरी जाऊन बस काय, आणि मी आलो ना मग ये मग काय. हा, येऊ का?
शाईला शाईला नेमकं कुठे गेलं काय माहिती, इकडं बसलेलं होतं, येऊ का म्हणलं आणि गेलं निघून. जाऊ द्या, अरे चढ घरी येईन माया जातो. ला येऊन लय झाले, जातो घरी झोपतो आता मी. काय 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 आ
अय सच्चा, कुठं चालला?
आ, कुठं नाही भाऊ, ते शाईला कुठं गेलाय काय माहिती. चांगला पाराव बसलो तिकडं, तो गेला निघून बोलता बोलताय.
हा.
म्हणलं आता घरी जाऊन झोपावलं, ऊन झालंय.
कुठं चालला तू?
घरी. तू कुठं चालला?
मी सरपंचाकडे काम आहे जरा.
हा,
जरा बोलायचं होतं त्यांच्या बरोबर.
सरपंचाकडे का?
हा, अर्जंट काम होतं.
बरोबर, ये जाऊन, ऊन झालंय लय. मी जातो झोपतो आता.
हा, चालेल, झोप तू.
हा, जाऊ का? हा.
हा.
अय शैल्या, कुठं चालला गणगणित एवढा?
अरे काय नाही, थोडं काम आहे, सरपंचच्या घरी चाललोय.
सरपंच?
हा.
अरे पण सरपंच नाहीत ना घरी.
अरे कुठे गेले गड्या?
सरपंच आत्ता मला दिसले होते, मंदिरात गेलेत.
मंदिरात का?
हा.
अरे मग बरं झालं, तिथंच जातो ना मग.
बर बर, चालन चालन चालन.
हा, येऊ का? लय गडबड आहे जरा. हा.
राम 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 राम. नमस्ते नमस्ते.
हा, नमस्ते सरपंच.
काय शैल्या?
काय नाही, एक काम होतं.
काय काम होतं?
ते तुम्हाला सचिन माहिती आहे ना?
हा, सचिन तो बार का?
हा, त्याचं काय झालं माहिती आहे का, त्याला कॅन्सर झाला ना हो.
हा. हम्म. हा.
त्याला ॲडमिट केलं हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला?
हा, मग ते डॉक्टर त्याला ऑपरेशनसाठी 2 लाख रुपये मागू राहिलेत.
पाहिलं.
2 लाख रुपये मागून राहिले.
हा, त्यांच्या घरच्यांनी ना जमा केले बरं का इकून तिकून.
हां. हां.
पण आहे ना 50,000 रुपये कमी पडू राहिले. डॉक्टर म्हणले आजच्या जमा नाही केलं तर मग ऑपरेशन नाही करता येणार. चांगलं होतं ना.
नाही नाही, तुम्ही काय काळजी करू नका, करू आपण व्यवस्थित सगळं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हं? कधी भरायला सांगितले?
आजच भरायचे होते पण 50,000 आता कुठून नेऊ मी आता एवढे? आता कोण देईन मला 50,000 रुपये?
50 मी आहे ना, मी करतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला आहे ना, आता माझ्याजवळ कॅश नाही आहे बरं का. मी तुम्हाला ऑनलाईन मोबाईलवर 30,000 रुपये देतो आणि मी स्वतः भेटा येणार आहे.
नाही नाही, तुम्ही नाही आले तर कशाला हे एवढं ना.
नाही नाही, मी 20,000 रुपये देतो, स्वतः भेटाय.
नाही, तुम्ही येऊ नका. काय कशाला तस्ती घेता तुम्ही ना? मला फक्त 30,000 रुपये वाटलंच ऑनलाईन द्या.
बर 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 बर, ऑनलाईन टाकतो तुम्ही.
20,000 फोन करा, मी वाटलंच घ्यायला येतो.
चालतंय चालतंय चालतंय, काय काळजी करू नका, लगेच देतो तुम्हाला.
हा, हे जरा स्कॅनर.
चेक करा. आले.
आले सरपंच, लय उपकार झाला सरपंच.
ठीक आहे ठीक आहे,
खरं तुमच्यासारखं सरपंच आहे ना अख्ख्या गावात नाही, अख्ख्या याला पाहिजे ना.
चालतंय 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 चालतंय, ठीक आहे, ओके.
लय लय उपकार झाले हो. हा, येऊ का सरपंच?
हो हो.
जा.
अरे गजा, मी कस काय दिसतोय रे?
बोल बघू. अरे एक नंबर हिरो सारखा.
हा ना, अरे एखादी पोरगी पटंग काय रे आपल्या या गावात?
एक काय दोन तीन पडते सहज हा.
हा का?
ए बरोबर, काय करता इथं?
हायला चक्री.
हो नमस्कार सरपंच, नमस्कार.
नमस्कार सरपंच.
हा नमस्ते.
काय म्हणता?
हा ते तुम्ही ते सचिनला भेटा नाही गेले का?
कोण?
हा, ते सचिन आजारी आहे तिकडं दवाखान्यात, तुम्ही इथे काय करता?
कोणता सचिन?
कोणता सचिन?
अहो त्यो नाही का ते बाहेर का त्यो?
हा का?
हा हा.
ते सचा होय? सच्याला काय धाड भरली?
अहो त्याला त्यो हे आला होता, त्यो काळ गेला पोरगा नाही का त्यो, त्यो कायम त्याच.
कोण? शैल्या होय?
हा शैल्या शैल्या.
हा, काय झालं त्यांचं?
मग त्याला पैसे दिले 30,000 रुपये आणि ते दवाखान्यात घेऊन गेला, त्याला ऍडमिट आहे दवाखान्यात, भरायचे पैसे.
त्याला पैसे दिले होय?
आणि मग
हायला पटलं हो तुम्हाला, आम्हाला काही देतच नाही तुम्ही.
काय? अहो त्यो ऍडमिट आहे पोरगा त्यो.
हा का?
आणि मग त्याला मदत करणं आपलं काम आहे ना.
हायला मग काय.
तुम्ही कुठे चालले सरपंच?
तुम्ही कुठे चालले?
मी आता चालू आहे दवाखान्यातच.
हा का?
बर.
हा.
पण तुम्हाला काढलं राव येड्यात.
काय? कोण म्हणत?
आता मग आम्ही खोटं बोलतो का?
अहो तो शैल्या असा रडत रडत माझ्या आला होता आणि तो असं काय खोटा बोलणार भांगार बोलाय काय तो?
अरे ते शैले साऱ्या गावाला टोपे टाकीतोय.
का कोण म्हणलं टोप्या टाकी तो?
तुम्हाला बघायची का? चला मी तुम्हाला दाखवतो.
हा चला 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 दाखवा चला.
सच्चा ते कट्टे बसलाय तिकडे शैल्या.
हा चला चला दाखवा चला.
चला बस रे.
म्हणजे 30,000 रुपये रोख दिले मी त्याला, तुम्ही म्हणता काय?
हा देतो तुम्हाला, चला. खोटं निघालं तर, नाही तर आम्हाला मग पार्टी द्यायची.
हा
ए माग आहे माग. अरे मार, अरे माग आहे त्यो. अरे मा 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 आईला. आता याला कस सांगावा. अरे भाऊ माग लपून बसावं लागेल मला.
हो, तक तक सरपंच.
ए, तुला 10 वेळा सांगितलंय राव मी माग आहे माग आहे माग आहे. अरे अरे पळ ना तिकडे तिकडे.
सच्चा आहे काय?
ए सच्या, तू तर आजारी होता ना?
हा. कोण मी?
तू
<laughs> अहो सरपंच, आज गाव आजारी पडन. अरे मी कसला आजारी पडतोय भाई? मी ना मी दोन भाकरी खाऊन आलोय, दोन.
याला काय झालं?
या काय आलं? मग तुझे जोडदार कुठे आहे तुझा? तुझ्या फोन लाव बरं त्याला.
नाटक आहे तो साऱ्या दुनियाचा.
फोन लाव बरं तुझ्या जोडदाराला.
कोणता शायला भाई?
हा लाव फोन, लाव बरं.
लाव फोन, चल लाव.
काय केलं त्यानं सरपंच?
तू फोन तर लाव, तुला काय करायचं बाकीचं?
लाव तू ले दुसरेच बोलवतो.
हा का?
लाव फोन लाव.
हा.
लाव बरं त्याला फोन.
हा पिकवर टाक, लाव फोन लाव.
पिकारवर टाकू का? हा. हॅलो सर, आपला शैल्या कुठे आहे?
हॅलो हॅलो, अरे मी तुला फोन लावणार होतो, बरं झालं तू फोन लावला. एक काम कर, तू घराच्या बाहेर निघू नको बरं का, आणि ते सरपंच बिरपंच आले ना त्यांच्या समोर जाऊ नको, त्यांचे फोन पण उचलू नको बरं का.
हा?
हा ठेव ठेव ठेव, म्हणजे जरा काम आहे. हा हा, ठेव.
ए यार सच्या,
आज सरपंच त्याने फोन ठेवून दिला राव बोलता बोलता. हा
फोन ठेवून दिला नाही, तू आजारी होता असं म्हणून त्यांनी ना 30,000 रुपये नेलेत माझ्याकडून, माहिती का?
काय? आ?
हा ये पोरांनी सांगितलं ते खरंय.
येडत काढीत होती सरपंच.
तू आहे ना आता माझ्या संग चाल, तू 30,000 रुपये तुला
हा
मी काय केलं राव
हा,
नांगराला झोपितो.
सरपंच तुम्हाला?
याला नांगराला का नांगराला त्याशिवाय वसूल येणार.
हा तुला 30,000 रुपये तुझ्याकडून वसूल करतो मी आता.
घे घे
अहो सरपंच, मी काय नाही केलं राव सरपंच.
नाही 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 काय 30,000 रुपये नांगराला झोपित तुला मी आता.
अहो सरपंच, घटना मी काय केलं आहे सरपंच?
नाही नाही,
टोपी पडले राव सरपंच.
चल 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 लवकर बस.
घे ना.
सरपंच
अहो सोड राव मला.
गुराच्या गोट्यात घे सरपंच याला.
अहो या घरच्या काय केलं? अहो तरी पैसे घेतले राव सरपंच.
लावा तुमच्या घरात.
माय काय राव
पण मी बसलो नाही, थांबा.
सरपंच, उतरू का खाली मी?
नाही नाही उतरायचं नाही अजिबात.
अहो सरपंच, पैसे त्यांनी घेतले, माझ्या नाव काय काय घेता?
पकड याला.
इकडे, इकडे. सरपंच.
करा कट.